खोजनवाडी गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे कट्टर कार्यकर्ते, अत्यंत शांत, संयमी, जनसामान्यामध्ये मनमिळावू असणारे व्यक्तिमत्व म्हणजे माजी सरपंच बसवराज संगाप्पा चेंडी यांनी अवघ्या 24व्या वर्षी खोजनवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच म्हणून पद भूषविले आहे. त्यांनी गावच्या अनेक विकासाच्या कामासाठी काम केले आहे. रस्ता काँक्रिटीकरण, लाईट व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर शाळेची व्यवस्था अशा अनेक कामात त्यांचे अनमोल योगदान आहे. माननीय माजी सरपंच बसवराज चेंडी हे सर्व घटकांना सोबत घेऊन जाण्याच्या वृत्तीमुळेच 2 टर्म भाजपा सत्तेवर आहे व इंचगिरी संप्रदायाचे परमभक्त असून सर्व धर्म समभाव आचरणात आणून अध्यात्म कार्यात यशस्वी होत आहेत. यामुळे माननीय सरपंच बसवराज चेंडी यांचे धर्मपत्नी खोजनवाडी गावचे पंचायत समिती गणातून भाजपचे उमेदवारीचे इच्छुक आहेत. यांचे सर्व सत्कार्यास खोजनवाडी गावचे सर्व भाजपचे नेते मंडळी पाठिंबा देत आहेत, अशी माहिती भारतीय जनता पार्टी जत तालुका पूर्व मध्य मंडळ उपाध्यक्ष श्री गुरुपुत्राप्पा बसरगी यांनी दिली आहे. धन्यवाद.